महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, अशा प्रकारचं जे परिपत्रक आहे की ज्या परिपत्रकान्वये आपल्याला अडोतीस टक्के महागाई भत्त्यावरून बेचाळीस टक्के महागाई भत्ता वाढ म्हणजे चार टक्के महागाई भत्ता वाढ जो आहे तो आपल्याला शासनाने या ठिकाणी दिलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये मी एक Calculator बनवलेला आहे की ज्या कॅल्क्युलेटरच्या साहाय्यानं आपल्याला एक जानेवारी दोन हजार तेवीसपासून या ठिकाणी आपल्याला जून दोन हजार तेवीसपर्यंत जो चार टक्का महागाई भत्ता वाढ जी आहे की ज्या अगोदर आपल्याला अडोतीस टक्क्यानं पगार मिळालेला आहे परंतु तो बेचाळीस टक्क्यानं मिळायला हवा होता, म्हणजे जो चार टक्के महागाई भत्त्यानुसार जो फरक आहे की जो तुम्हाला या व्हिडिओच्या साहाय्यानं एक कॅल्क्युलेटरच्या साहाय्यानं तुम्ही तो कॅल्क्युलेट करू शकाल. याविषयी माहिती मी मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, Calculator मिळवण्या अगोदर माझी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्ही अजूनपर्यंत हा जो चॅनल तुम्ही पाहत आहात की या चॅनलवरती मी महागाई भत्त्याविषयक किंवा वेतनवार्ताविषयक ज्या नवीन नवीन अपडेट्स आहेत त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो, म्हणून अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच हा चॅनल लगेच सबस्क्राईब करा. त्यानंतर या अशा प्रकारच्या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून ज्या वेळेस मी अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी जी लिंक आहे ती मिळवण्यासाठी या ठिकाणी एक छोटंसं मोरचं एक बटन दिसत असेल, त्या बटनावर क्लिक करा. बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी M dot Excel app dot I O अशा प्रकारची एक लिंक दिसेल, त्यावर क्लिक करा. इथं तुम्हाला बेचाळीस टक्के यानुसार बेचाळीस टक्क्यानुसार सहा महिन्याचा फरक Calculator अशा प्रकारचं एक पिवळ्या लाईनमध्ये अशा प्रकारे दिसेल. यामध्ये मित्रांनो आपल्याला जुलै दोन हजार बावीसचं म्हणजे आता आपण इन्क्रीमेंट न घेता की जुलै दोन हजार तेवीसमध्ये इन्क्रीमेंट मिळणार आहे, परंतु आपल्याला जुलै दोन हजार बावीसचं जे बेसिक आहे की ज्या हे का मी सांगतोय तुम्हाला, तर या ठिकाणी आपल्याला जानेवारीपासून जे बेसिक च्यानुसार आपल्याला महागाई भत्ता मिळणार आहे, तर या ठिकाणी आपलं बेसिक जे आहे ते या ठिकाणी टाईप करायचं आहे. एकोणचाळीस दोनशे हे माझं बेसिक आहे म्हणून मी या ठिकाणी टाईप केलेलं आहे. तुमचं जर वेगळं असेल तर तुम्ही ते या ठिकाणी टाईप करायचं आहे. या ठिकाणी महागाई भत्ता जो आहे तो बेचाळीस टक्के मी टाईप केलेला आहे, त्याच्यामध्ये बदल करू नका. घरभाडे भत्ता जर तुम्हाला नऊ टक्के असेल, अठरा टक्के असेल किंवा सत्तावीस टक्के असेल, जो काही असेल तो या ठिकाणी तुम्ही नऊ टक्क्यानुसार फक्त किंवा तुमच्या शहरानुसार जो तुम्हाला लागू होतोय तो तुम्ही त्या ठिकाणी टाका. प्रवास भत्ता मला या ठिकाणी तेराशे पन्नास मिळतोय, तुम्हाला जर वेगळा मिळत असेल तर तो तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. तुम्ही एन पी एस धारक असाल तर यस म्हणा, नसेल तर नो म्हणा. मी एन पी एस धारक आहे यासाठी यस मी म्हणणार आहे. या ठिकाणी आपल्याला इन्क्रीमेंटचं जर Calculator मिळवायचं असेल तेही मी या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. तसेच हे अशा प्रकारचं Calculator मी कसं बनवलं हेही तुम्ही पाहू शकता खालच्या लिंकला टच करून. तर मित्रांनो, अशा प्रकारे माहिती भरल्यानंतर सिम्पली आपल्याला गो बटनावर क्लिक करायचं आहे. गो बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अडोतीस टक्केने मिळालेला जो पगार आहे की जो येलो हायलाईट केलेला असेल म्हणजे आपल्याला आत्तापर्यंत मिळालेला आहे, परंतु शासन निर्णयानुसार आपल्याला बेचाळीस टक्क्याने मिळायला हवा होता, तर तो नेमका किती आहे तो या ठिकाणी येईल. ठीक आहे. त्यानंतर या दोन्हींचा म्हणजे हा पिवळा आणि व्हाईट यांचा जो डिफरन्स आहे, ठीक आहे, तो मी या ठिकाणी टाकलेला आहे. आपल्या बेसिकमध्ये डिफरन्स होत नाही, डिफरन्स होतो तो महागाई भत्त्यामध्ये आणि एन पी एसमध्ये, जर तुम्ही एन पी एसमध्ये असाल तर.
तर मित्रांनो, अशा प्रकारे सतराशे अठ्ठ्याऐंशी रुपये ही आपला डिफरन्स तयार होतो. यामधील मित्रांनो दहा हजार सातशे अठ्ठावीस ही जी रक्कम आहे ना, यामध्ये मी एन पी एस पकडलेला आहे. जर तुम्ही एन पी एस वगळलं तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की सहा म्हणजे दोनशे रुपयानं जर सहा तर बाराशे रुपये कमी होतील, तर एक नऊ ते दहा हजार अशा प्रकारचा जो डिफरन्स आहे की तो मला मिळायला हवा, कारण माझं बेसिक याप्रमाणे आहे. तुमचं बेसिक ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी फरक मित्रांनो मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे फ्री Calculator मिळवण्यासाठी, भविष्यातील वेतन वेतनवार्ता मिळवण्यासाठी या ठिकाणी मी चॅनलची लिंक दिलेली आहे. या लिंकवर जाऊन सुद्धा तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.